कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपद निवडणुकीत मोठा ट्विस्ट आला आहे. राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीत पुन्हा लक्ष घातले असून मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी दबाव असल्याचे समजते. त्यामुळे कालपर्यंत चर्चेत असलेले शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव मागे पडले आहे. शुक्रवारी मे तीस नव्या अध्यक्ष निवडीसाठी संचालक मंडळाची बैठक होणार आहे. पण वरिष्ठ नेत्यांच्या दबावामुळे बैठकीच्या पूर्वसंध्येलाच कोल्हापूरमध्ये हालचाली वाढल्या आहेत. हसन मुश्रीफ पूर्वनियोजनाप्रमाणे बैठकी दिवशी म्हणजे शुक्रवारी कोल्हापूरला येणार होते. मात्र त्यांनी आज सायंकाळीच कोल्हापूरमध्ये येत पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यासोबत जिल्हा बँकेत बैठक घेतली. त्यानंतर रात्री सत्ताधारी संचालकांचीही बैठक होणार आहे. शुक्रवारी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत महायुतीतीलच चेहरा अध्यक्षपदावर बसावा या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. आता हसन मुश्रीफ यांनी वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेप्रमाणेच काम करायचे ठरवल्यास गोकुळ दूध संघाला महायुतीचाच अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. यात नव्यानेच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कागलमधील नेत्याच्या सुपुत्रांचे नाव आघाडीवर असल्याचे सांगितले जाते. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचेही या नेत्यासोबत चांगले संबंध आहेत. त्यामुळे पाटील यांचेही या नावाला समर्थन राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे झाल्यास कागल तालुक्यातून गोकुळला नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता वाढली आहे. पण पाटील यांनी या नावावर आक्षेप घेतला तर गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाची शुक्रवारी होणारी बैठक वादळी ठरू शकते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.